नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार तेवीस साल सुरू झालेलं आहे आणि आपण याही वर्षी एस एम एसचा व्हिडिओ करणार आहे. तर पहिलाच आपण व्हिडिओ करणार आहे तो हलव्याचा हार. आपण मागच्या वर्षी हलवा केला होता, पण आता हलव्याचा असा हार आणि त्यासाठी लागणारी फुलं, हे बघा किती छान हा हार झालेला आहे. तर आपण हलव्याचे दागिने लहान मुलांचे आणि मोठ्यांचे कसे करायचे आहेत तर ते बघूया. कारण आपल्याला नवी नवरी असली की आणि छोटं बाळ असलं की हलव्याच्या दागिन्यांचं एक खूप अप्रूप असतं की खूप छान वाटतं आपल्याला आणि हवा इतकी सुरेख असते, सगळं वातावरण छान असतं. तर आपण जरूर करून बघूया सगळे. असं हे हलव्याचे दागिने करण्यासाठी आपण आता काय काय तयारी करायची आहे ते बघूया. इथे मी सगळं हे तुमच्यासमोर ठेवलेलं आहे मुद्दाम कळण्यासाठी. इथे आपण रंगीत कागद घेतलेला आहे, हा गुलाबी आणि हिरवा, तुम्ही दुसऱ्या कलरचा पाहिजे तरी घेऊ शकता. क्रेप पेपर अगदी दहा रुपयाला वगैरे हा मिळतो, यात भरपूर फुलं होतात, तो एक लागतो. त्यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला हलवा, तर असा टपोरा हलवा कसा करायचा तोही आपला व्हिडिओ आहेच बघा. वेचून घ्यायचे, चांगला काटा असेल असा हा हलवा आपण सगळा घ्यायचा आहे. टपोरा टपोरा साबुदाण्यावरचा हलवा आहे हा. साधारण आपल्याला शंभर ते सव्वाशे ग्रॅम हलवा हा लागतो. हा आपल्याला छोट्या नॉर्मल एक फूट हारासाठी, बाळाच्या हारासाठी एकदा केला की तो दोन तीन वर्ष तुमचा हार व्यवस्थित ठेवला तर राहतो. बघा असा हा हलवा आहे, आपण वेचून घेतला. जर असा खराब असेल तर तो मग नाही घ्यायचा, तो बाजूला टाकायचा. असे हलवा घेतला मी. आणि त्यानंतर किरीटसाठी असा आपण हा बारीक हलवा घेतलेला आहे. साधारण शंभर ग्रॅम साखरेचा आपल्याला हाराला हलवा लागतो. हा अगदी थोडा मुठभर हलवा पुरणार आहे. तर आता आपण काय काय कसं करायचं आहे ते बघूया. हा मी हलवा बाजूला ठेवते. इथे आपण फेविकॉल घेतले किरीटसाठी. त्यानंतर असा रंगीत कागद घेतलाय मी, हा गोल्डन कलरचा हा पुठ्ठा घेतलाय, हा टिकल्या घेतलाय तशा. आता हल्ली ना भरपूर साहित्य मिळतं आणि खूप स्वस्त असतं. हे कागद वगैरे पाच रुपये दहा रुपये म्हणजे मुद्दाम सांगते तुम्हाला. आणि यात भरपूर दागिने होतात. हे असे टिकल्या मिळतात, मणी मिळतात, बरंच वेगळं वेगळं मिळतं. आणि हारासाठी आपल्याला मुख्य जीग किंवा सोनेरी मणी असं लागतंय बघा. असं हे जीग असतं. तर पूर्वी हे खूप घट्ट असायचं, हल्ली जरा हे असं थोडं सैलच असतं. तर हे आपण असं कापून घ्यायचं आहे बघा. साधारण अगदीच छोटे छोटे एकसारखे पीस आपण याचे तुकडे करायचे कात्रीने. अशी छोटी कात्री घ्यायची आणि हे म्हणजे ते बरोबर बसतात. आपल्याला किती लागणार जीग तेवढं कापून घ्यायचं.
प्रत्येकाच्या मनामध्ये हलव्याच्या दागिन्याचे एक खूप छान फिलिंग असतं. मलाही आत्ता मी हे करते, तुम्हाला दाखवते ना, पण मला माझाही पहिला संक्रांत सण आठवतोय की माझ्या आईनी आणि माझ्या सासूबाईंनी किती हौसेने सगळे दागिने केले होते. हलव्याची वाटी, काळी साडी, असं हे जीग सगळं आपण कापून घ्यायचं आहे. पांढरा स्वच्छ दोरा असा आपण हा ओवून घेतला मी सुईमध्ये. फार जाड ही सुई नको, एक फूट आपल्याला हार हवा आहे तरी थोडं त्याच्या डबलच घ्यायचं, जे सोडायला लागतो आपल्याला दोन्ही बाजूला बांधायला. हे बघा, असं हे हाताने अंदाजाने घ्यायचं, अगदी अगदी सोपं आहे. आणि तुम्ही एकदा हे शिकलात ना की तुम्हाला खूप छान हौस येईल आणि तुम्ही कोणाला गिफ्ट पण हे देऊ शकता, लहान बाळ असेल. असाच मोठाही हार करावा लागतो. आता हे जीग जी घेतले आपण कट करून, हे असं ओवून घ्यायचं. हे बघा, असं हे हातातच धरायचं, बोटात धरण्यापेक्षा हाताने हे सहज लगेच जातं. झालं, हे असं ओवायचं. असं हे सगळे जीग पहिल्यांदा आपल्याला किती करायचे, हलवा किती वापरायचा आहे ते जास्तीत जास्त हे आपण ओवून घ्यायचे. अगदी पटपट होतात. हे बघा, इथे मणीही तुम्ही वापरू शकता, गोल्डन कलरचे मणीही हल्ली चांगले मिळतात. आपल्याला हवं तेवढे जीग मी असं ओवून घेतलेलं आहे. इथे एक गाठ मारली आहे खाली, दोन पदरी दोरा आहे. हां, हे बघा, दोन पदरी दोरा घ्यायचा. पूर्वी बायका चिरमुऱ्याचा पण हार करायच्या, तर ओवून करायच्या. हे बघा, आता इथे एक गाठ आहे आणि दुसरी गाठ मारायची, म्हणजे हा जो दोरा आहे तो आपल्याला वापरता येतो आणि हे अडकवायला आपल्याला लागेल. आता काही बोटात अडकवतात, अंगठ्यामध्ये, म्हणजे पायाच्या अंगठ्यात अडकवून तुम्ही खाली निवांत बसून सुद्धा ही प्रोसिजर करू शकता. आता मी मात्र मला तुम्हाला दाखवायचं आहे ना, त्यामुळे मी हुकमध्ये लावणार आहे. आणि आपल्याला पायाला केलं तरी इतकं आपण छान करतो तर तेही मनाला बरं वाटत नाही, पण तरी not bad. आपण अंगठ्याला किंवा पाया हुकला लावायचं. असे हे साधे हुक किंवा रबरी हुक पाच दहा रुपयाला सहज मिळतात. हे असं मागचा कागद काढून टाकला आणि मी हे दारालाच बघा चिटकवलं आहे, म्हणजे हे इझी राहतं. आणि त्यामध्ये मी आता हा असा दोरा अडकवतीये आणि इथं पहिल्यांदा आपण जीग घालायचं, म्हणजे आपल्याला आत्ता सुरुवातीला गाठ घालताच येणार नाही. जीग घातल्यानंतर आता ह्या दोन दोऱ्यांना आपण अशी फट करायची आणि यामध्ये हा हलवा घालायचा. बघा कसं दिसतंय. आता हे अशा पद्धतीनेच ओवत जायचं, घट्ट करायचं आहे.
झालं किती काही सेकंदातच आपण हे करू शकतो. साधारण एक माळ व्हायला दहा मिनिटं लागतात. आता लगेच हे ताण पाहिजे. हे बघा, आता हे असे सगळी माळ आपण ही कंप्लीट करायची. आपल्याला किती हवं आहे, एक फूट साधारण पंधरा सोळाच हलवे यामध्ये बसतील. पायाच्या अंगठ्यामध्ये जमिनी आपण खाली बसून चांगली मांडी घालून बसून करू शकता. हलव्याची माळ अगदी मला पाचच मिनिटं लागले, जे मी निवांत तुम्हाला दाखवते तरी. आणि ढकलायचं. सोळा हलव्याचे दाणे मोठे मोठे टप्पोरे मी घेतले. आता जर मोठ्या नव्या नवरीला करायचं असेल तर ह्याच्या दुप्पट तरी आपल्याला लागेल. आणि घरी केलेलेच आपल्याला एक आनंद वेगळाच असतो ना. अगदी एका दिवसामध्ये तुमचा मोठा हार असा होऊ शकेल. आणि त्याला साधारण मोठ्या हाराला दोनशे ग्रॅम हलवा लागेल. हा मी शंभर ग्रॅम हलवा घेतलेला, त्यातला थोडा काढला मी, बारीक होता तो. किती झाले आता हे, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा असे सगळे एकसारखे करायचे. आणि आपण नंतर आता हा हलवा घातला की मी गाठ मारणार आहे. म्हणजे गाठ मारली की काय होईल, तो पडणार नाही. नाहीतर मग काय होतं, पडू शकतात ना हलव्याचे दाणे, म्हणून हा एक घातला मी. एक्स्ट्रा एखादा घालून ठेवायचा, म्हणजे पडला एखादा तरी आपल्याला तो ढकलता येतो. आणि इथे आता शेवटी आपण ही गाठ मारून घ्यायची. दोरा तोडते, ताण मात्र सोडायचा नाही. हे बघा, असं बोट धरलं मी इथं दोन्ही याला ताण धरून गाठ मारते एकदम जोराची. पडला हलवा तर आपल्याला लगेच घालता येतो तोही. जी आपण गाठ मारून घेतली आणि अशा पद्धतीने सगळे हे करून घ्यायचे. अशा आपण ह्या चार माळा करून घेतलेल्या आहेत. ह्या अशाच एकसारख्या बाजूला ठेवायच्या. आता इथे मी हा क्रेप पेपर घेतलेला आहे. याचं साधारण मी बघा हा क्रेप पेपर आहे दिसतो असं. ह्याला फुलं करताना छान हे येतं. वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. तीन बोटं घेतली मी, म्हणजे साधारण मला वाटते दोन इंच झाले हे. आपल्याला लहान मोठा हार हवा तशी याची फुलं लहान मोठी करता येतात. इथं कात्रीनी किंवा सुरीनी तुम्ही हे कापू शकता. हे बघा, एकसारखं कापून घ्यायचं. अशा ह्या पट्ट्या काढायच्या. एका वेळेला तुम्ही दोन तीन पट्ट्या घेऊ शकता. आता मी ही गोंडा फुलं करते, म्हणजे साधारण झेंडूचे असतात तशा आकाराचे. आता ह्याच्या मी अशा घड्या घातल्या चार हलकेच. आता अगदी पटकीने होणारी ही फुलं आहेत. साधारण मधली बाजू आपण बघायची, ती सोडून द्यायची. हे बघा, अंदाजाने आपल्या डोळ्याच्या आयलाईनमध्ये आपण हे घ्यायचं. एवढी मधली सोडायची आणि नुसतं हे मध्ये आपण कट करत जायचं. कडेचा भाग मात्र करायचा नाही कट, चिरायचं नाही इथे. हे बघा, अगदी ही लवकर होतात आणि छान दिसतात म्हणून ही मी दाखवते. आणि आता बघा पूर्वीसारखं नाही आहे की आता भरपूर फुलं विकत मिळतात. तुम्ही हलव्याचे दागिने कधी केले होते का किंवा तुम्हाला आवडतं का? तुमच्याही दागिन्यांचे मला फोटो जरूर पाठवा, कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कसं काय वाटले हाही व्हिडिओ आणि तुम्ही काय करता यात वेगळं आणखीन, म्हणजे मलाही कळेल. हे अगदी असं एक साईडने हे बघा, हे असं घेतलं तर दुसऱ्या बाजूने कात्री मात्र शार्प पाहिजे ना याला, मध्ये सोडून द्यायचं, जवळजवळ घ्यायचं शक्य तितकं. खूप हल्ली सुंदर फुलं विकतही मिळतात, पण घरी केलेले एक छान वाटतं. आता ही हलकीच पट्टी आपण उलगडायची आणि आता काही नाही, हे सुई दोरा मी इथे ओवून ठेवलेलाच आहे. हे बघा, हे उलगडलंय आणि आता हे ओवायचं दोऱ्यामध्ये आपण एक सारखं. इथे मुद्दाम मी तुम्हाला ठेवून दाखवते हे, म्हणून मधली जा बाजू मी सोडली होती बोलले ना, त्यासाठी. पाकळ्या करून करतात ती फुलं वेगळी असतात. पूर्वी आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी सर्वजण शेजारच्या पाजारच्या बायका असे हलव्याचे दागिने करायचे आणि मी लहान होतो तर आम्ही बघत बसायचो. माझे माहेरचे कोण बघत असतील शेजारचे तर त्यांना नक्की आठवेल की आपण कसं करत होतो, हलवा बघत होतो लहान असताना, हलवा पण आणि हलव्याचे दागिने त्यावेळेला घरी करायची खूप पद्धत होती. आजकाल विकतही खूप छान मिळतात दागिने, पण त्याला किती मेहनत आहे हे तुम्हाला कळतंय याच्यावरनं. कला आहे ही एक. आता हे हलकेच असं सरकवायचं. मी पट्टी थोडी कमी घेतली होती, ही पूर्ण क्रेप पेपरची घेतली नव्हती. साधारण त्यामध्ये आपण हे हलकेच असं सरकवत जायचं, दोन्ही बाजूनी असं सरकवायचं आणि गाठ मारायची. अशी ही फुलं पटपट होणारी आहेत आणि ही दिसतात ही छान. आणि जास्त करून हा गुलाबी रंग हलव्याच्या दागिन्यांना वापरला जातो. हे बघा, किती सुरेख झालं बघा. आता हे बघा, ही मी अशी पाच फुलं केलेली आहेत. आता आता आपण काय करायचं, यातलं त्यातले त्यात मोठं जे फूल आहे ते मध्ये बांधूया आपण. एकसारखे मोजून घ्यायचे पेपर, म्हणजे व्यवस्थित होतात. हे जे दोरे आहेत हे सगळे आता आपण एकत्र करायचे, नंतर आपण कापायचं आहे, पण आत्ता हे सगळं व्यवस्थित ठेवून इथे बांधून घ्यायचं आहे. हे बघा, या बाजूने घेऊया. एखादा हलवा पडू शकतो, तो आपल्याला मध्ये घालता येतो. हां बघा, हे व्यवस्थित बसला. अशीच पाच बाजूला आपण हे दोन बाजूला दोन आणि वरती दोन असे बांधायचे आता. तर असा आपला हा हलव्याचा हार तयार होतो. आता या चार माळा आपल्या तयार झालेल्या आहेत. मध्ये आपण इथे फूल लावून घेतलं. आता काय करायचं, हलवा हलवू नये म्हणून आपण ही प्रत्येक ही जी माळ आहे इथे ह्याला दोरा लावून घ्यायचा घट्ट. ही महत्त्वाची गोष्ट आहे, नाहीतर मग काय होतं, हलवा हलतो. इथे गाठ मारून घ्यायची आणि ह्या दोन्ही माळा मग आपण जोडायच्या आहेत. या दोन्ही माळा अशा जोडून घ्यायच्या आणि आता हे जे आपण फुलं केलेली आहेत ते फुल याला बांधायचं. पहिल्यांदा गाठ मारून घ्यायची आणि मग नंतर पुन्हा तुम्ही गाठ मारू शकता. असंच आपण दुसऱ्या बाजूलाही करायचं, पण आपण मध्ये इथे बरोबर ह्याचा सेंटर काढायचा. आपण साधारण सात सात हलवे घेऊन इथे मध्ये तीन चार पाच सहा सात सोळा हलवे घेतलेत आपण. इथे आपण इथे फूल लावू शकतो. हे हे बघा, अशीच ही पण बाजू करायची आपण. दुसऱ्याही बाजूला आपण असंच सगळं करत आहे. आणि किरीट पण आपण अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं, असेच गजरेही करायचे आहेत हातातले. हे बघा, तर मागच्या बाजूला आपण अशी इथे तुमच्या माझ्याकडे आता ही हिरवी होती, पण शक्यतो गुलाबी किंवा लाल रंगाची अशी नाजूक रिबन घ्या.
आणि ही आपल्याला हवी तेवढे आकाराची कापायची आहे. आपला हार तयार झालेला आहे. कसं वाटतंय ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हार केला अशाच पद्धतीने मी हे छोटेसे गजरे बाळाच्या हातात घालायचे केलेले आहेत. बघा, अगदी त्याला छोटा नाजूक हलवा वापरलेला आहे साधारण तशाच पद्धतीने. आणि आता आपल्याला किरीट करायचं आहे तर त्यासाठी असा सोनेरी एक कागद आणि लाल असे दोन प्रकारचे घेतले. मला साधारण सोनेरीच बरा वाटतो हा गोल्डन कलरचा कॉम्बिनेशनला, म्हणजे उठून दिसेल यावर सगळं. तर हा आपण कसा करायचा आहे ते पाहूया. किरीट करण्यासाठी असा आपण आता हा पातळ असा कागद घेतलेला आहे, थोडासा पुठ्ठा फार जाड होतो आणि हा कागद एक आहे सोनेरी. तर आपण हे इथे चिटकून घ्यायचं आहे फेविकॉल लावून. ज्यांचं आर्ट चांगलं असतं त्यांना ह्या अशा गोष्टी सहज जमतात. हा सगळा असा लावून घ्यायचा आणि त्यानंतर हा आपण त्याला आकार द्यायचा आहे सिस्पेननी, ड्रॉइंगनी. साधारण आपल्याला किती साईज पाहिजे हे असं आपण स्केच करून घ्यायचं आहे आणि नंतर तो कापायचा आहे. मी हा आधीच असा कापून ठेवलेला आहे की आपला वेळ जास्त जाऊ नये यासाठी. बघा, यालाही नंतर आपण अशीच जोडायचं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, याला हे असे हलवे जोडत जायचं, फेविकॉल लावायचं, पांढरा शुभ्र हलवा छोटा छोटा आपण घेतलेला आहे. इथे वरती तेवढा मी मोठा लावते. आपण अशा रंगीत काचेच्या ह्या टिकल्या पण आणल्या आहेत, ह्याही अशा लावते मी. इथे टप्पोरा हलवा घेतलाय वर लावायला आपण. फेविकॉलनी छान बसतो हलवा. हलव्याला जरी थोडंसं असं लावलं तरीसुद्धा पटपट हलवा बसेल. याच्यामध्ये थोडंसं मी असं इथेही हलवा लावणार आहे. अगदी कमी वेळात आणि पटकीने हलव्याचे दागिने असे होतात.
हे पण फेविकॉलने असं इथे हे इथे तुम्हाला भरपूर अशा व्हरायटीज मिळतात वेगळ्या वेगळ्या, काहीही करायचं असेल तर. असं आपण पटकीने होणार आहे. मी डिझाईन घेतलेलं आहे. रंगीत हलवा इथे वापरता येतो. तुम्ही कसं करता मला जरूर सांगा, नक्की सांगा. आम्ही माझी मुलं छोटी असताना घरी दागिने केलेले आहेत. मी हलव्याच्या दागिन्यांचा क्लाससुद्धा घेतलेला आहे पूर्वी. आजकाल सहज विकत मिळतात, पण पूर्वी घरीच तयार करत असत. असं हे किरीट आणि हार हे दोन्हीही आपलं तयार झालेलं आहे. आणि शेवटी आपण दोन हलव्याच्या दागिन्यांचे फोटो टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा आणि कुणाचा फोटो आहे तेही ओळखा, कमेंट्समध्ये मला सांगा.